अनेकांच्या संबंधित मग त्याच्यामध्ये तुम्ही कोल्हापूरचे घाडगे घ्या त्याच्यानंतर अलीकड आल्यानंतर जयंतराव पाटील घ्या अलीकड आला की शिवेंद्रराजे भोसले घ्या इथल्या मधल्या भागामध्ये देखील तुम्ही पाहिलं तर व्यंकटेश कृपा किंवा इकडं वर गेला तर राजेश टोपे कोंबरे आपले मराठवाड्यातले त्यांना तीन पुरस्कार मिळाले पलीकडं जर आपण पाहिलं तर बाळासाहेब थोरातांना मिळाले कोल्हा काळ्यांना मिळाले अशा अनेकांना या क्षेत्रामध्ये काम करत असणाऱ्या अनेकांना वेगवेगळ्या प्रकारचे पुरस्कार त्या ठिकाणी मिळाले त्याच्यातनं एक चांगलं काम केलेलं शबी के थाप पाठीवर पडल्यानंतर एक त्यालाही एक ग्रुप येतो त्यालाही एक समाधान वाटतं आणि त्याच्यातनं आम्ही आज पुरस्काराची किंमत पण इंडिव्हिज्युअल पुरस्कार दहा हजाराचे होते ते एक लाख केले ते बहुतेक एम डी केमिस्ट चीफ इंजिनियर के आपल्या इंचार्ज ह्या लोकांनाच आपण देतो तुमच्या फायनान्शियली जे चीफ अकाउंटंट जे चांगलं काम करतात त्यांना आणि अशा पद्धतीनं त्या पुरस्काराचं वाटप झालेलं आहे इतर काही प्रश्न आहे त्याच्याबद्दल मी माझं सुतोवयाची भाषणामध्ये केलेलं आहे मी मीटिंग पण त्यांची घेणार आहे आणि त्या मिटिंगमधनं जेवढे काही प्रश्न मार्गी लावता येतील महायुतीच्या वतीनं राज्य सरकारच्या वतीनं ते लावण्याचा प्रयत्न साखर निर्यातीचा कोटा दहा लाख मेट्रिक टन आलाय त्याच्या पावणे चार लाख मेट्रिक टन आपल्या महाराष्ट्राचा हिस्सा आहे आणि सध्या रेट अडोतीसशे रुपये आहे एक्स फॅक्टरी परंतु थोडासा थांबला तर अजून दर वाढण्याची शक्यता आहे त्याच्यावर कुणी काही घाई करू नये असं आव्हान मी केलंय कारण पुढं तीन आठवड्यांनी रमजान आहे जगामध्ये सगळीकडतो साजरा केला जातो आणि तेव्हा मोठ्या प्रमाणात साखरेची डिमांड जगभर त्या ठिकाणी वाढते आणि त्याच्यामुळे तेव्हाही ते ते दर वाढतील आणि साधारण आमच्या या क्षेत्रातल्या जनसंघ्याचा गाढा अभ्यास आहे जे फेडरेशनमध्ये काम करतात किंवा या क्षेत्रात काम करतात त्यांचं असं मत आहे की एप्रिल मे जून या काळामध्ये साखरेचे दर चांगले त्या ठिकाणी राहतील आम्ही आता उद्या अमित साहेबांच्या बरोबर पण आमचा कार्यक्रम आहे तिथं पण आम्ही विनंती करणार आहे की ज्यूस टू इथेनॉल आणि पी हेवी टू इथेनॉल त्याचे दर त्या बाबतीमध्ये वाढून द्या एम एस पी पण वाढवली पाहिजे कारण चार पाच वर्ष झाली एम एस पी एकतीसशेच आहे आणि एफ आर पी मात्र वाढत गेलेली आहे त्याच्यामुळे साहजिकच शेतकऱ्यांना भाव त्याच्याला वाढून द्यायचा म्हटलं तर साखर पण त्या दरामध्ये गेली तरच भाव वाढवून देता येतो म्हणून साखर असेल आमची वीज असेल आणि आमचं इथेनॉल असेल या संदर्भामध्ये आम्ही सगळ्यांनी लक्ष घालायचं ठरवलंय चांगली व्हरायटी ही लावली गेली पाहिजे त्याच्याबद्दल पण सुतोवाच आणि दरवर्षी तेहतीस टक्के तरी त्या भागात बेणं बदललं गेलं पाहिजे एकदा नवीन बेणं आलं की ते तीन वर्ष टिकत असं जर बदल केला तर टनेज पण वाढेल रिकव्हरी पण वाढेल साखरेचं उत्पादन पण वाढेल आणि आपण उद्दिष्ट टार्गेट शेतकऱ्यांना जो जास्तीचा भाव मिळाला पाहिजे ते पण साधता येईल पली संध्यामध्ये बाबासाहेबांना काही साहेबांशी बोलायचं होतं तर मी केव्हाही बोलू शकतो म्हणून बाबासाहेबांना मध्ये बसवलं मी तिथं असलो तरी मला बोलता येतच होत ना माझा आवाजच आहे कि दोन खुर्च्या सोडून देखील तिसऱ्याला ऐकू जातलं ही काही हे काही बातमी होऊ शकत नाही त्यामध्ये एक मी बाबासाहेब पहिल्यांदा सहकार मंत्री झाले तर दोन वर्ष आलं नाहीत वार्षिक माझे जास्त माझे जास्त आमदार कसे निवडून देतील त्याचा दोन वर्ष विचार करतील बांगलादेशी नागरिकांचा प्रश्न आहे का आहे पुण्यात पण काही बांगलादेशाकडे सापडले लाडक्या बहिणीचा लाभ एका बांगलादेशी महिलेला मिळालाय मुंबईमध्ये तो प्रश्न आपल्या देशामध्ये सगळीकडेच उत्पन्न झालेला आहे विशेषतः मुंबई पुणे अशी कलकत्ता अशी जी काही शहरं आहेत त्या शहरामध्ये देखील दिल्ली वगैरे ठिकाणी हे लोक येत आहेत त्यांना शोधण्याचं काम आणि त्यांना परत पाठवण्याचं काम आपण सुरू केलेलं आहे परवा साई परत, पाट्ट परत ले ले, पर पर जो हल्ला झाला तो बांगलादेशीच होता हे सगळ्या ता, एकंदरीत तपासावरून सिद्ध झालेलं आहे आणि आम्ही मागच्या वेळेस आम्हाला मर्यादित वेळ होता त्याच्या लाडकी बहिणीचं आम्हाला आधार कार्डशी लिंकअप करायचं होतं ते दुर्दैवाने आम्हाला करता आलं नाही कारण वेळ कमी होता आता त्याच्या संदर्भामध्ये खरोखर ज्या लाडक्या बहिणीला तो लाभ द्यायचा आहे तो लाभ देण्याच्या संदर्भामध्ये आम्ही हळूहळू पावलो रिकव्हरी अजिबात विचार नाही हिंगोलीमध्ये दादा सूर्यानगर आहे त्या ठिकाणी एकच भिंती जी आहे ती दहा वेळा दाखवलं आहे दोन हजार चौदा ते दाखवलं मुंबईच्या वतीनं बांधण्यात आलेली आहे मुंबई माहिती दिली मला त्याची माहिती नाही मी आता तुमच्याशी बोलून मुंबईला चाललोय गेल्यानंतर माडाच्या संबंधितांना वल्सा नायर ना। जे कुठे असतील त्यांना बोलून घेतो आणि त्यांना विचारतो साहेबांच्या तुमची काय चर्चा झाली या व्यवसायाच्या करता ज्या कुठले प्रश्न आहेत त्याचा सुतोवाच मी केला त्याबद्दलची चर्चा झाली त्याच्यात सहकार खातं होतं त्याच्यात एक्साईज होतं त्याच्यामध्ये कृषी होतं आणि त्याच्यामध्ये ऊर्जा होतं कारण ह्या चार विभागाचा संबंध आपल्या ह्या इंडस्ट्रीचा ह्या व्यवसायाचा आणि आमच्या राज्य सरकारच्या डिपार्टमेंटचा येत असतो आणि बाकीचे आपले व्हीएसआयमधले जे काही प्रश्न आहेत आयच्या घेतलेल्या जमिनी उचल पाणी परवाना कुठं लेवली कुठं काय कारण मी मध्ये लोढारवाडीला पण भेट दिलेली होती नायगावला पण भेट दिलेली होती त्याच्यावर मी भेट दिल्यानंतर माझं स्वतःच काय मत आहे ते सांगण्याचा सा प्रयत्न मी शेवट साहेबांना साहेबांना संचालक बोर्डाला केला कृषी विभागाचं सात लाख शेतकऱ्यांचं बावीस लाख शेतकऱ्यांचं कृषी यंत्रण कालच मी कृषीचा आढावा घेतलाय त्याच्यात काही गोष्टी एक रुपयामध्ये पीक विमा आणि इतर गोष्टी आम्ही कुठलंही राज्य सरकार चांगल्या भावनेनी योजना देण्याचा प्रयत्न करतो कारण काही प्रवृत्ती अशी विकृत असते की त्याच्यातनं गैरफायदा कसा घेता येईल ते थोडंसं ह्याच्या बाबतीमध्ये झालंय जे काही पेपर्स पाहायला मिळतात आणि त्याच्यामध्ये पारदर्शकता काही बाबतीमध्ये कशी आपल्याला आणता येईल त्याच्यामधले असे जे काही त्रुटी आहेत जे काही गोष्टी आहेत त्या कशा आपल्याला दूर करता येईल याबद्दल आम्ही सगळेजण लक्ष घालतोय घातलय देवेंद्रजी आल्यानंतर मुख्यमंत्री मोदयांशी पण बोलून त्याबद्दलचे अंतिम निर्णय घेतले दोन ठिकाणच्या पालकमंत्री मुख्यमंत्री आल्यानंतर तो मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे मुख्यमंत्री महोदय सगळ्यांशी चर्चा विनिमय करून मार्ग काढतील याबद्दल मला हत्येचे प्रकरण आहे ते काल सुरू केले लोकांच्या हत्या असतील तर त्याचे काही पुरावे दिले आणि तक्रार दिलेली असेल तर त्याची चौकशी केली जाईल चौकशीमध्ये जे कोणी दोषी असतील त्यांना निश्चितपणे कायद्यानी नियमाने नी, घटनेनी संविधानाने जी शिक्षा करणं कडक मधली कडक म्हणजे त्या सरपंचाची जी काय हत्या झाली ती तर इतकी निगृढ पद्धतीने केलेली आहे की तिथं त्या संमतीनं फासावरच लटकवलं पाहिजे त्याकरता तीन जगांना एज काम एजन्सीला दिलेलं आहे सीआयडी एसआयटी आणि आपलं व्यवस्था न्यायाधीश हार्वेस्टिश शेतकऱ्यांची तक्रार आहे वाल्मिक करारबद्दलची चौकशी केली जाईल कुणाच्याही बद्दल तक्रार उद्या माझ्याबद्दल पण तक्रार आली तर चौकशी केली जाईल <laughs> <चाही। laughs> <चाही। laughs> <चाही। laughs>